बालमित्रांनो, ही काय आहे रे?
पाटी.
अक्षरपाटी. ह्याच्यावर सगळे अक्षर दिलेत आहे की नाही? पहिली ओळ कोण वाचते रे? वाच बरं पहिली ओळ. अशी वाचा, वाच तिथूनच वाच, वाच वाच तिथूनच.
ऐरण कैलास चैताली पै.
छान. म्हणजे आपल्याला ह्याच्यावर वेगवेगळे अक्षर दिलेत, काण्याचे दिलेत, मात्र्याचे दिलेत, दोन मात्र्याचे दिलेत, वेलांटीचे साधे अक्षर दिलेत, बरोबर आहे की नाही? तर या अक्षरपाटीचा वापर करून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. बघा, समजा आपण ऐ, क, सै, पै, ल, ती असं वाचल्यावर शब्द तयार होईल का? होतोय का शब्द तयार? नाही. मग आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे आणि आता तो कसा तयार करायचा आहे मी एक समजून सांगणार आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वतःच्या वहीवर ही पूर्ण अक्षरपाटी लिहून घ्यायची आणि स्वतः अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. चला अगोदर आपण पाहूया की अर्थपूर्ण शब्द कसे तयार करायचे ते. पहा, आता मी ज्या अक्षरांना गोल केले आहे त्याचा आपला अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे. मी अक्षराला गोल केल्यानंतर तुम्ही तो अर्थपूर्ण शब्द वाचायचा आहे.
ऐरण
छान
सैर वैशाली पैल तीर सैनिक
छान.
कैलास
पार्थनी वाचायचंय फक्त आता.
चैताली
चैताली. आता बघा, मी ज्याचं नाव घेईल त्यांनीच वाचायचं आहे. हा, वाच.
पैदा
छान
मैना
छान. वाच आर्या. दिसतंय का तुला एवढ्या लांबून? पुढे ये, वाच. हे हे गोल केलंय मी आता.
दैवत
छान. श्रेया वाच. हे गोल केलंय मी आता.
बैल
छान.
मैदा.
छान. दिसतंय सगळ्यांना? वाचा.
भैर.
छान.
शैला. कैकई.
पहा, पूर्ण शब्द वाचायचा. कैकई. बघा, आणखीन कुणाला सापडतेत का बघा बरं.
पैठण.
छान. पैठणा येते तिथं, पैठणा येते, पैठ. छान. हा गोल केलाय मी, वाचा बरं.
कैद.
कैद. बघा, परत मला एक शब्द सापडलाय, मी त्याला गोल गेले, वाचा.
दैनिक.
दैनिक. परत एक शब्द आहे,
भैया.
मला आणखीन एक शब्द सापडलाय, बघा वाचा बरं.
गैरहजर.
आता पूर्ण शब्द कोण वाचते छान? हा वाच.
गैरहजर.
गैर हजर. आता हा पुढचा शब्द आहे, वाचा बरं, कोण वाचतंय?
वै वैमानिक.
बघा, आपण वैमानिक असं वाचतो ना, तर आपल्याला सलग वाचता आलं पाहिजे. वैमानिक काय वाचायचं?
वैमानिक.
कारण वहीवर लिहिल्यावर असतं. आता तुम्हाला असं वाटतंय की ह्या प्रत्येक कप्प्यातला शब्द अक्षर वेगळे म्हणून तुम्ही वेगळं उच्चार करायलात, परंतु वेगळं उच्चार न करता सलग उच्चार करायचा आहे. परत एक शब्द सापडला आपल्याला, बघा वाचा बरं.
मैल.
मैल. छान.
सैल. दैवत.
दैवत. बघा सापडते का आणखीन?
खाना.
खाना. बघा सापडते का आणखीन? बघा बरं. र न
सण.
स न.
दाना.
आता हा पण शब्द तयार होतोय. बै रा गी.
बैरागी.
काय तयार झाला?
बैरागी.
हा पण तयार होतोय बघा.
आणि हा क्रॉस मध्ये सुद्धा तुम्ही शब्द तयार करून घेऊ शकतात असा.
पैसे.
स आहे का बेटा ते?
पैसे.
पैसे. काय आहे?
पैसे.
बघा, हा पण आपण क्रॉस मध्ये तयार करू शकतो.
कर.
आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी कोणता शब्द अगोदर म्हणायचा आणि कोणता नंतर म्हणायचा हे आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. परत एक नवीन शब्द सापडलाय मला इथं, वाचा बरं.
कर.
कदर. कोणता शब्द वाचला?
कदर.
बघा, परत आणखीन सापडला, वाचा.
दार.
छान. काय शब्द वाचला आपण?
दार.
ह्याच्यात पण छोटे छोटे शब्द होते तयार. ह, ज,
हज.
र, स,
रस.
गैर.
गैर.
मोठ्या शब्दासोबतच आपल्याला छोटे शब्द सुद्धा तयार होतात. तर बालमित्रांनो, याच पद्धतीने ह्या अक्षरपाटीचा वापर करून आपण शब्द तयार करायचे आहेत. सगळ्यांनी आता वहीवर हे शब्दपाटी कप्प्याच्या वहीत जशाच तशी लिहून घ्यायची आणि त्याचे अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आणि लिहायचे सुद्धा. आवडला की नाही हा छान खेळ?
हो.
आवडला की नाही?
हो.
बघा, हा खेळ तुम्ही गटात सुद्धा खेळू शकता. ज्यांना जास्त शब्द सापडतील तो गट विजयी होणार आहे. आवडला की नाही? मग आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा खेळ नक्की खेळायचा आहे. हा? छान.
धन्यवाद.